हे आता हे तुम्हाला वाटतं की नाही, पण अनेकांना बाहेर असं वाटलं की it was very embarrassing की पालकमंत्रीपदांची घोषणा होते आणि असं माझ्या पहिल्यांदा घडलं असावं, correct me if I am wrong, की पालकमंत्रीपदाची नियुक्ती होते त्याच्यात स्टे आणला जातो. त्यातलं एक पालकमंत्रीपद हे तुमच्या जिल्ह्यातलं आणि त्या तुमच्या कन्याच आहेत. अदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्री होत्या, नाशिकच्या पालकमंत्रीपदावरती स्टे आणला गेला. तुम्ही मध्ये मध्ये कोपरखळ्या त्याच्यावरनं मारल्यात, पण दुसऱ्या the other side is also very serious. हा कुठेतरी लॅक ऑफ कॉर्डिनेशन दाखवतात, कारण तुमच्या घटक पक्षाचे शिवसेनेचे तिथले आमदार ह्याच्यावरती प्रचंड आक्रमक होऊन बोलताना दिसतात.
एक असं आहे की रायगडचं आणि विशेष करून कन्येचंच राज्यमंत्री असल्यामुळे, पालकमंत्रीपद असल्यामुळे मी अधिक भाष्य करू इच्छित नाही, कारण मग त्याला वेगळा कंगोरा येऊ शकतो. पण ज्या पद्धतीने भूमिका सरकारमधल्याच एका घटक पक्षाच्या आमदारांच्याकडनं मांडली गेली ती युतीला, अलायन्सला योग्य आहे असं मला बिलकुल वाटत नाही. परंतु हे जी काय दिला गेलेला हा स्टे आहे किंवा त्याबद्दलच्या ज्या काय प्रतिक्रिया आहेत, मी स्वतः प्रदेशाध्यक्ष आहे, अनेक वेळेला माझ्याबद्दलची सुद्धा टीका टिप्पणी अत्यंत अश्लाघ्य भाषेत झाली, पण मी एका संस्कृतीमध्ये वाढलेला कार्यकर्ता आहे आणि कुठल्याही गोष्टीला तितक्या समर्पकपणाने उत्तर देण्याची हिंमतही आहेच, पार्श्वभूमी पण आहे आणि 1000% वस्तुस्थिती पण आहे.
जी.
पण शेवटी मी अशा पदावरती आहे की ज्या ठिकाणी तीन घटक पक्षाचं सरकार प्रचंड बहुमताने सत्तेवरती आल्याच्यानंतर त्या घटक पक्षामधला, सरकारमधला एक महत्त्वाचा पक्ष असलेला पक्षाध्यक्षच एखादी भूमिका मांडतो तर ते योग्य नाही असं मला स्वतःला वाटतं. मी जर या पदावरती नसतो तर मालिका लाभली असती, बोललो असतो प्रत्येक बाबतीमध्ये. माझ्या विधानसभेला कुठे काय झालं, लोकसभेला, नंतरच्या विधानसभेला कुठल्या मतदारसंघात काय झालं, माझ्याकडे आकडेवारी आहे. मी तर गेले अनेक वर्ष निवडणूक लढवत आलो, त्याच्यामुळे त्या त्या वेळेला तर मी नक्कीच उत्तर देत आलो. पण मी आता अशा पदावरती आहे, तर ही उत्तर देणं काय सोपं आहे? माझ्याकडे आकडेवारी आहे, माझ्याकडे मतदान वाईज आहेत, मला किती मतं मिळाली, नंतर किती मिळाली, माझ्या पक्षाची मतं किती, ती मला किती मिळाली, आणि मग इतरांना सुद्धा ती नसती मिळाली तर त्यांची मतदानाची आकडेवारी काय असती, कोणी कुठे बंडखोरी केली, सगळं मला पाठ आहे.
नाही, पण त्यांचा उलट आरोप हाच आहे की तुम्ही त्यांच्याबाबत मदत केली नाहीत असं त्यांचंही म्हणणं आहे.
त्याचं उत्तर मी देऊ शकतो एका क्षणात, हिंमत नाही लागली समोर उत्तर देण्याची, पण मी पथ्य पाळतो, मी प्रदेशाध्यक्ष आहे.
आणि मला त्या जबाबदारीची जाणीव आहे, मी बेजबाबदार वागत नाही. जसं मंत्र्यांनी जबाबदारीने वागलं पाहिजे भाष्य करताना, ती जी अनेक जणांना जबाबदारी कळत नसेल त्याला मी काय करणार? पण त्याचा निर्णय घेण्याइतपत माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत, योग्य वेळेला घेतील.
नाही, त्यांचा दावा हा म्हणजे स्थानिक राजकारणाकडे तर मी थोडासा त्याच्याकडे येतोच परत, पण त्यांचं म्हणणं आहे की जिल्ह्यामध्ये आमदार आमचे जास्त आहेत, त्यामुळे पालकमंत्री पदावर आमचा दावा आहे.
एक असं आहे की 2-3 भाग येतात, सर्वच इथे उघड करणं काय योग्य नाही. कुठली गोष्ट संख्येवरती ठरत नाही. संख्येवरती ठरलं असतं तर मुख्यमंत्री संख्येवरती ठरला गेला असता 2.5 वर्षापूर्वी, तर कसं वेगळा निकाल दिसला असता? किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्याला 56, 54, 41, तरी आम्ही आमच्या पक्षाने फार मोठं उदार अंतःकरण दाखवलं आणि 5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद दिलं. नाही तर फरक किती होता? उद्धवजी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला 54, 56, 56 उद्धवजींचे, 54 राष्ट्रवादीचे, 41 का 42 Congress चे.
42.
आणि तसं पाहिलं तर वेगवेगळ्या ठिकाणचं संख्याबळ वेगळं आहे.